बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुका स्वबळावरती लढवल्या जाव्यात असा एकमुखी ठराव आज वेंगुर्ला उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या मासिक सभेत घेण्यात आला. तसंच वेंगुर्ला नगरपालिका निवडणूक सुद्धा स्वबळावरती लढवण्याबाबत सूचना शहरातील पदाधिकारी यांनी केल्याचं उबाठा शिवसेनेचे जिल्हाप्रमुख बाबुराव धुरी यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं आहे.
प्रमुख पदाधिकाऱ्यांची आज मासिक बैठक वेंगुर्ला शहराच्या ह्या शिवसेना कार्यालयामध्ये झाली. या बैठकीमध्ये ज्येष्ठ शिवसैनिक आणि उपजिल्हा प्रमुख आदरणीय अण्णाजी गडेकर, आमचे सहकारी तालुका प्रमुख बाळू परब, तुषारजी सापळे, दिनेशजी चमनकर, संजयजी गावडे, संदीप पेडणेकर, उमेशजी नाईक, शैलेशजी कुरुळेकर, पंकज शिरसाट, सौभाग्यवती कोमल सरमळकर, साक्षी चमणकर, नरसुलेताई, वैभवजी भटजी वगैरे सर्वच प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. या संपूर्ण बैठकीमध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका या स्वबळावरती लढवल्या जाव्यात अशा प्रकारचा एकमुखी ठराव आजच्या ह्या बैठकीमध्ये झाला. या बैठकीमध्ये होऊ घातलेल्या वेंगुर्ला नगर पंचायती नगर परिषदेच्या निवडणुकीबद्दल सुद्धा सविस्तर चर्चा झाली. वेंगुर्ला नगर परिषदेची सुद्धा निवडणूक ही शिवसेनेने स्वबळावरच लढवावी अशा प्रकारची सुद्धा सूचना आज उपस्थित असलेल्या सर्वच शहरातल्या प्रमुख पदाधिकाऱ्यांकडून आली आणि शहराची शहर प्रमुख म्हणून नवीनच नियुक्ती ज्येष्ठ शिवसैनिक प्रामाणिक काम करणारे शैलेशजी परुळेकर यांच्याकडे प्रभारी शहर प्रमुखची जबाबदारी आजपासून देण्यात आलेली आहे. आता शहराची निवडणुका लढवत असताना येत्या दोन दिवसामध्ये शहरातल्या प्रमुख पदाधिकाऱ्यांना घेऊन या ठिकाणी काही निर्णय घेतले जातील. उमेदवारी निश्चिती करण्यासंदर्भात या ठिकाणी एक पाच जणांची शहरातल्या ज्येष्ठ शिवसैनिकांची अनुभवी लोकांची कमिटी केली जाईल आणि ही संपूर्ण ह्या नगर परिषदेवरती झेंडा हा शिवसेनेचाच ह्या ठिकाणी उभा राहील अशा प्रकारचा निर्धार आजच्या बैठकीमध्ये करण्यात आला. होणाऱ्या पाच जिल्हा परिषद आणि दहा पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये सुद्धा भरघोस असं यश, सक्षम असे उमेदवार चांगलं कॅरेक्टर असणारे उमेदवार द्यावेत अशा प्रकारच्या सूचना आल्या. त्याच्याही सूचनेचा आदर येणाऱ्या निवडणुकीमध्ये निश्चितपणे संघटना ह्या ठिकाणी घेतील. आणि आम्ही ह्या ठिकाणी वेंगुर्ल्यामध्ये काम करत असताना जे प्रकाशजी चमणकर असतील, अण्णा असतील, ह्या सर्व ज्येष्ठ शिवसैनिकांचं सुद्धा मार्गदर्शन घेऊनच या वेंगुर्ल्यासारख्या सुसज्ज अशा आणि समृद्ध अशा वेंगुर्ल्या तालुक्यामध्ये पुन्हा एकदा शांतता लाभावी, योग्य असा सर्वांगीण विकास व्हावा आणि जो काही इतिहास आहे तो इतिहास वेंगुर्ल्याचा राखला जावा अशा प्रकारच्या उमेदवारांकडे ह्या वेंगुर्ल्याच्या जिल्हा परिषद सदस्य, तालुका पंचायत समिती, वेंगुर्ला नगर परिषदेचा कारभार देण्यासंदर्भात चर्चा झाली. मला खात्री आणि विश्वास आहे की ह्यामध्ये निश्चितप्रमाणे फार मोठं यश हे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली काम करणाऱ्या शिवसेनेला निश्चितपणे यश मिळेल अशा प्रकारची मला खात्री. खरं तर जिल्हा प्रमुखांच्या वारंवार बैठका ह्या सेना भवनमध्ये मातोश्रीवरती होत असतात. त्याच्यामध्ये स्पष्ट सूचना केलेल्या आहेत की ज्या ठिकाणी भाजपला हद्दपार करण्यासाठी जे जे काय तुम्हाला करावं लागेल ते निर्णय तुम्ही स्थानिक पातळीवरती केले पाहिजेत आणि तो निर्णय आम्ही त्या ठिकाणी मान्य करू अशा प्रकारच्या सूचना असल्यामुळे मला असं वाटतं ज्या ठिकाणी जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडी म्हणून इतर पक्षांचं ज्या ठिकाणी संख्याबळ असेल तर त्या ठिकाणी त्यांनी निश्चितपणे जागा द्याव्या, त्याच्याबद्दल आमचं दुमत नाही. मात्र वेंगुर्ल्यामध्ये असणारी आमची संघटनेची ताकद पाहता स्वबळावरतीच ह्या सर्व निवडणुका लढवाव्यात अशा कार्यकर्त्यांचा आग्रह आहे, हट्ट आहे. त्यामुळे निश्चितपणे आम्हाला कार्यकर्त्यांना ह्या ठिकाणी न्याय द्यावा लागेल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.